काही काही गोष्टी पारंपरिक असतात आणि काही काही भागात फारच आवडीने खाल्ले जातात. त्यापैकी एक असा हा प्रकार तो म्हणजे ढोकळा. चणा डाळीचा हा ढोकळा मराठवाड्यात बऱ्याच भागामध्ये केला जातो, आवर्जून केला जातो, तोंडी लावण्यासाठी किंवा सणावाराला केला जातो. तर त्यासाठी इथे मी 3 कप इतकं भरड घेतलेला आहे चणा डाळीचा आणि त्याचबरोबर एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या लसूण टाकून मग त्या मिक्सरला फिरवलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी एक कपभर इतकं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर चमचाभर धने पावडर, चमचाभर हळद आणि चमचाभर जिरे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि चमचाभर ओवा हातावर चुरून यामध्ये टाकलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर चणा डाळीचा भरडा म्हणजे जे चणा डाळ असते मिक्सरला जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे, तेच भरडा इथे मी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर कोथिंबीर जेव्हा जास्त प्रमाणात असते तेव्हाच हा पदार्थ केला जातो. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर वापरली जाते आणि हिरवी मिरची आवर्जून टाकली जाते. तर हे स्पेशल पारंपरिक पदार्थ आहे आणि लागेल तसं पाणी टाकायचं. सुरुवातीलाच थोडंसं सैलसर तिंबायचं, कारण आपण इथे चणा डाळीचा भरडा वापरलेला आहे, थोडंसं जाडसर असते. ते तिंबून ठेवल्यानंतर एक 10 मिनिटं ठेवलं की घट्ट होतो, कारण जाडसर असल्यामुळे. तर या ठिकाणी लागेल तसं पाणी घेऊन आपल्याला छान असं हे भरडा तिंबून घ्यायचा किंवा हे ढोकळ्याचं पीठ छान असं तिंबून घ्यायचं. एकदाच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. तर हे जास्ती करून यामध्ये लसूण वगैरे सणावाराला केलं तर टाकत नाही, एरवी जर तोंडी लावायला केलं तर टाकतात. तर हा पदार्थ मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये केला जातो, आमच्याही घरी केला जातो. मी म्हटले एकदा तुम्हाला सगळ्यांना दाखवला गेलाच पाहिजे असा पदार्थ. तर या ठिकाणी आता तिंबून घेतलेला आहे. तर या पद्धतीने थोडंसं सैलसर आहे, थोडंसं आपण याला झाकून ठेवूया आणि थोड्या वेळानंतर आपण याचे ढोकळे तयार करून घेऊया. साधारण 10 ते 12 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे थोडंसं छान घट्ट झालेलं आहे, पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे आणि भरडा छान भिजल्या गेलेला आहे. तर आता हे एक जीव करून घ्यायचं. त्यानंतर छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आणि छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. तर हे भरड्याचे वडे थोडेसे करते वेळेस थोडंसं जाडसर ठेवायचं, अगदी पातळ असं वड्यासारखं थापायचं नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पद्धतीने ही इथे मी वडे करून घेत आहे. तर करते वेळेस हाताला चिकटत असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावायचं, म्हणजे व्यवस्थित करता येतील. तर याच्या कडा जर चिरत असतील तर आपल्याला हाताने एकसारखं तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळे वडे या पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहे किंवा ढोकळे या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर यामध्ये मध्यभागी थर ठेवण्यासाठी म्हणजे 2 लेअर करते वेळेस मध्यभागी थर ठेवला जातो, तर ते थर करण्यासाठी असं मुटके केले जाते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने मुटके केले जातात. ते मुटक्याचा थर, आधी ढोकळ्याचा थर, परत मुटक्याचा थर, परत ढोकळ्याचा थर असा केला जातो, म्हणजे त्यामध्ये गॅप आला जातो. तर या ठिकाणी या पद्धतीने इथे मी सगळे ढोकळे तयार करून घेतलेले आहेत. आता याला वाफून घेऊया.
तर याला फोडणी देण्यासाठी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि चमचाभर मोहरी आणि चमचाभर जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं. आता फोडणी छान तडतडली की यामध्ये तयार करून घेतलेले जे भरड्याचे वडे आहेत ते टाकून घ्यायचं. सुरुवातीला जेव्हा आपण तेल टाकलेलं असतो त्यावेळेस कढईला पसरून घ्यायचं, म्हणजे छान असं हे भाजल्या जाते किंवा वाफल्या जाते. तर सुरुवातीला आपल्याला या पद्धतीने ढोकळ्याचा थर लावून घ्यायचा आहे कढईमध्ये. त्यानंतर यावर मोटक्याचा थर ठेवायचं, परत आपल्याला ढोकळ्याचा थर ठेवायचं, या पद्धतीने तयार करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये साधारण एक 2 ते 3 वाट्या पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकून झाकण लावायचं आणि गॅसचा फ्लेम कमी करायचं. अगदी कमी करून आपल्याला हे वाफून घ्यायचं. जेवढं पाणी टाकलं ते पूर्ण हे पाणी आटून गेलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे. म्हणजे ढोकळे छान पाण्यामध्ये वाफल्या जातात आणि झाकण गच्च लावल्यामुळे त्या झाकण्याच्या वाफेने सुद्धा छान व्यवस्थित वाफल्या जातात. याला चमचा वगैरे आदात मधात लावायची काही गरज नाही, पूर्ण पाणी आटू द्यायचं. पूर्ण पाणी आटल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण जे तेल टाकलेलं आहे तेच आता शिल्लक राहिलेलं आहे. हे तेल पूर्ण या ढोकळ्याला लागल्या गेलं पाहिजे, म्हणजे छान वाफल्या गेलं पाहिजे. आता पूर्ण हे पाणी आटल्यानंतर एखाद्या झाऱ्याने किंवा चमच्याने आपल्याला हे चेक करायचं आहे छान असं वाफलं का नाही. थोडंसं वाफल्या गेलं असं वाटत असेल तर आणखीन थोडा वेळ होऊ द्यायचं, कारण हे ढोकळे जे आहे थोडंसं असं बुडाला करपल्यासारखं असेल तर चवीला छान लागतात. अगदी थोडंसं लालसर असं व्हायला पाहिजे. तर मग खमंग ढोकळा भात मस्त चुरून खाल्लं की आणखीन काय लागणार आहे. तर या ठिकाणी आता आपले ढोकळे सुद्धा याच पद्धतीने तयार झालेले ते तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.